अब बस हो गया, चुप रहो ना यार.
इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो. तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो. मी इलेक्शन कमिशन, पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते की त्यांनी जरूर मतदान करावं.
ताई, कन्हेरीचं मारुती यावेळेस कोणाला पावेल, दादांना?
आता तेवीस तारखे आता तेवीस तारखेला कळेल ना.
ताई, काल जे आरोप करण्यात आलेले आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही
एक मिनिट. पाच प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केलेत, पाच. पहिला उत्तर देते. पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे, नाही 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 नाही. माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही, कोणी चेक करावं एक. दुसरा, माझा या कुठल्याही संबंधात नाही. आणि काय त्यांचं नाव, त्रिवेदी ना, त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सुळेंनी बाहेर येऊन यावं. मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदीजींना विनंती करते की ते म्हणेल ती जागा, ते म्हणेल ते चॅनल, ते म्हणतील तो कॅमेरा, ते म्हणतील ते शहर, तिथे मी येऊन मन मोकळेपणे ते स्वतः किंवा त्यांच्या पक्षाचा कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे.
नाही, पण यातल्या यातले जे आहेत रवींद्रनाथ अ, पाटील, त्यांनी सुद्धा तोच आरोप केला की अ, नाना पटोले आणि तुमचं नाव घेतलं.
एक मिनिट, रवींद्र पाटील कोण आहेत?
ते स्वतःला एक्स I P S officer म्हणत.
माजी I P S
हा, रवींद्र पाटील एक I P S officer आहेत आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर असं सांगण्यात आलं की दोन वर्ष ते जेलमध्ये राहून आले, बरोबर? दोन वर्ष ते ग्रहस्थ जेलमध्ये राहून आलेले आहेत. त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत. एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे, त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेंट दिली आहे. तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का? हा, तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली, मी त्याचं एक कंप्लेंट ही चॅन सायबर क्राईमला केलेली आहे. पहिला मुद्दा, त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्याच अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला, दोन वेळा फोन केला, दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं. मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे. मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करतंय, मला न्याय मिळावा. त्यामुळे त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा, मी जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल. हा मुद्दा, एक मिनिट, अर्थातच ए I generated, माझा संबंधच नाहीये काही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, क्रिप्टो आणि बिटकॉइन आणि या सगळ्याच गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोललेले.
सुधांशु त्रिवेदी
वरती तुम्ही काही कारवाई?
हा, आज बरं झालं. तर आता एक मी पटकन एक क्रोनॉलॉजी घेते, म्हणजे तुम्हाला पण कन्फ्युजन नको.
बोलू नका नाही प्लीज.
एक नोट, एक ती फेक माझ्याबद्दलची फेक बातमी आली. ती बातमी आल्या आल्या मी क्रोनॉलॉजी सांगते तुम्हाला. काल संध्याकाळी माझ्याकडे ती फेक बातमी आली. मी फेक बातमी आल्या आल्या लगेच मी पोलीस कमिशनरला फोन केला, ऑनलाईन सायबर क्राईमला कंप्लेन केली काल संध्याकाळी. त्याचबरोबर तो प्रोसेस झाला, माझ्यासाठी तो विषय संपला. त्याच्यानंतर तुमचे सगळ्यांचे फोन आले, त्याच्याशी मी बोलले. साडे दहा का अकरा वाजता भारतीय जनता पक्षाने दिल्लीला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. मला पाच प्रश्न विचारले. त्या पाचही प्रश्नासाठी मी ते म्हणतील ती जागा, ते म्हणतील ते चॅनल, ते म्हणतील त्या प्लॅटफॉर्ममध्ये कुठेही श्री त्रिवेदी किंवा त्यांच्या कुठल्याही सहकार्याशी मी कुठेही बसायला तयार आहे. कारण काय, हे हास्यास्पद आहे हे सगळे आरोप. तो पहिला मुद्दा. त्याच्यानंतर मी माझ्या वकिलांना रात्री फोन केला आणि आज सकाळी मी एक क्रिमिनल डेफमेशनची नोटीस ही त्यांना पाठवलेली आहे.
तर ही घटना जी आहे ती अगोदर असल्याचं सांगण्यात येते, पण पण आता ही टायमिंग कसं काय?
ताई, हे सगळं ठरवून केलं गेलंय मतदानाच्या आदल्या दिवशी सगळं.
बघा, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. एक तर मी पुन्हा डिनाय करते की पाचही गोष्टी खोट्या आहेत. तो ना माझा आवाज आहे. आणि Bitcoin, क्रिप्टो ह्याच्या सगळ्यात जास्त विरोधात मी पार्लमेंटमध्ये बोलले. मी त्या प्रोसेस, त्या प्रक्रियेबद्दल मी प्रश्नचिन्ह केलंय, ज्या प्रक्रियेबद्दल मी सातत्याने, आणि data speaks louder than words ना.
नाही, पण
तुम्ही सगळं
नाही, विनोद तावडेंचा ज्या पद्धतीने पुढे आलं त्यानंतर कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होता.
ताई, तुम्ही डिनाय तुम्ही जरी डिनाय करत असला तरी अजितदादा म्हटले की हा तुमचाच आवाज येतो.
ही पीसी घेण्यात आली, अ, अ, रोहित पवारांचे पण बरेचसे अ, तो समोर
अजितदादा म्हटले की तुमचा आवाज येतो.
एक मिनिट, भिसे
थांब
आणण्यात आले.
भिसे दम खाना,
ना एक भिसे थांब, भिसे
प्रयत्न आहे का हा?
भिसे एक एक होऊ दे ना,
थांब ना. अजितदादांनी आत्ताच बाईट दिला, त्यामध्ये ते म्हटले की अं, तो तुमचाच आवाज आहे.
तुमचाच आवाज येतो.
ते अजित पवार आहे, ते काहीही बोलू शकतात. रामकृष्ण हरी.
नाही, ज्या काय प्रश्न.
ताई, याच्या पाठीमागे कोण असावं?
आता हे भारतीय जनता पक्षाला तुम्हाला विचार लागेल. आरोप, खोटा आरोप भारतीय जनता पक्षाने केलाय. मी त्याची कंप्लेंट केलेली आणि पोलीस यंत्रणेला केली आहे. त्याच्यानंतर मी डेफॉमेशन केलेलं आहे. त्याच्यामुळे ते जनरेट कुठून झालं, कोणी तो क्रिएट केला, हा प्रश्न त्याला बघायला लागेल. म्हणजे तुम्हाला, तुम्ही पाहिलं का नाही मला माहिती नाही, पण एक आठवड्यापूर्वी सुधा मूर्तींचं असं झालं होतं. सुधा मूर्तींचा एक व्हिडिओ ज्याच्यात लिप आणि आवाज ह्याच्यात करून की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा वगैरे अशा काही व्हिडिओ आला होता, त्याच्यात त्यांनी क्लॅरिफिकेशन देऊन सांगितलं हे फेक आहे. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की तंत्रज्ञान जेव्हा येतं तेव्हा तंत्रज्ञानचा गैरवापर करणारी काही लोक असतात. तर आता मी केस केलेली आणि माझा महाराष्ट्राच्या पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे. महाराष्ट्राचे पोलीस मला न्याय देतील.
ताई, अं, अं,
देवेंद्र
ही घटना घडल्या
सांगता सांगता
फडणवीसांनी तो व्हिडिओ ट्विट केला म्हणजे.
विनोद तावडेच्या
सांगता
हा नाही नाही व्हॉइस, आता आवाज तो कोणी जनरेट केलाय हे पोलिसांना शोधून काढावं लागेल ना.
संदर्भामधली पण घटना घडली.
कारण का ना तो नाना पटोलेंचा आवाज आहे ना माझा आवाज आहे. त्याच्यामुळे अर्थातच कोणी हे जे ए I generated गोष्टी करतात, या ए I generated कुठून होत आहेत ह्याचा पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा. एवढी त्याची कंप्लेंट मी ऑलरेडी केलेली आहे.
ताई, पण त्यावेळेस जे सगळं स्कॅम बाहेर आलं त्यावेळेस आपलं त्या तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्याशी काही बोलणं झालं होतं का?
नाही नाही एक तर अमिताभ गुप्तांना मी अनेक वर्ष ओळखते. याचं कारण असं, अमिताभ गुप्तांची मुलं आणि माझी मुलं एकाच शाळेत गेलेली आहेत. असे अनेक पोलीस कलेक्टर असे अनेक आहेत ज्यांना मी कामामुळे ओळखते. आणि हे तर महाराष्ट्राचं कल्चरच आहे की आम्ही नेहमी ज्या ज्या व्यक्तींवर आम्ही काम केलं, एक अमिताभ गुप्ता कशाला, किती नावं तुम्हाला घेऊन जाऊ की किती पोलीस अधिकारी असतील, कलेक्टर असतील, सेक्रेटरीज असतील, जॉईंट सेक्रेटरीज असतील, तहसीलदार असेल, तलाठी असेल, या सगळ्यांना आम्ही ओळखतो. आम्ही पब्लिक लाईफमध्ये आहोत आणि कुठे ना कुठे सगळ्यांचा संबंध येतो. आणि अमिताभ गुप्ताची तर माझी मुलं एका शाळेत होती.
रश्मी शुक्लांचं काही?
आता.